नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मालिका विश्वामधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. देवमाणूसमध्ये डिंपल या पात्राने लोकप्रिय झालेली अभिनेत्री अस्मिता देशमुखची एका इव्हेंट मॅनेजरने फसवणूक केली आहे. तिने या संबंधित एक व्हिडिओ तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केला आहे. व्हिडिओ बनवण्यामागचं कारण एकच आहे की जेवढे सेलिब्रिटी आहे किंवा जेवढे रील स्टार आहेत तेवढ्या सगळ्यांना मला अलर्ट करायचं आहे. एक माहिती मला तुम्हा सगळ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. मध्यंतरी मी दहीहंडीचा एक इव्हेंट केला होता. तो इव्हेंट मला सुजित सरकाळे यांनी दिलेला. माझ्यासोबत आणखी सुद्धा काही सेलिब्रिटी त्या दहीहंडीच्या इव्हेंटला होते. त्या ठिकाणी आलेला अनुभव मला तुमच्याशी शेअर करायचा आहे. त्या सुजितने मला अर्धे पैसे पाठवले आणि अर्धे पैसे तो मला इव्हेंटच्या आधी देणार होता. मी त्या इव्हेंटच्या ठिकाणी गेले, तो केला. त्यानंतर त्याने मला पैसे पाठवल्याचे काही स्क्रीनशॉट पाठवले. स्क्रीनशॉटमध्ये दिसत होते की ते पैसे पाठवले आहेत, पण खरं तर माझ्या अकाउंटला ते पैसे आलेच नव्हते. त्यावेळी त्याने मला सर्व्हर डाऊन आहे, बँकेचा इश्यू आहे अशी कारणं दिली. तरीही मी आठवडाभर वाट पाहिली. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की एक खूप मोठा स्कॅम माझ्यासोबत झाला आहे.